स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
व्यासबुद्धी निवडले निरवधी नवनीत हे, मग ज्ञानाग्नी संपर्के अडसिले विवेके, झाले परिपाके आमोदासी, जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती, सोहम भावे पारंगती रमिजे येथ, जे आकर्णी जे भक्ती जे अधिवंद्य त्रिजगती, जे भीष्म पर्वी संगती सांगी जाईल, जे भगवद्गीता म्हणिजे, जे ब्रह्मशाणी प्रशंसिजे, जे संकादिकी सेविजे आदरेसी, जैसे शारदेचे चंद्रकळे माझी अमृतकन कोवळे, ते वेचती मने मवाळे चकोरतलगी, या परी श्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवारपण चित्त अनुनिया, हे शब्दे विन संवादिजे.
संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या कर्जत नगरीमध्ये आज या ठिकाणी संजीवन सप्ताह सुरू होत आहे. संत सद्गुरू गोदड महाराज यांनी या ठिकाणी संजीवन समाधी घेतली आहे आणि या संजीवन समाधीच्या 187व्या वर्षाच्या निमित्तानं या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू होत आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाचं हे 36वं वर्ष आहे. राज्यातील नामांकित कीर्तनकार या ठिकाणी सेवा करत असतात आणि या ठिकाणी जर पाहिले तर आपण रोज विविध कार्यक्रमांचं आयोजन आहे. सर्व सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ यासह विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आपण या ठिकाणी या सप्ताहाची संयोजन समिती आणि ह्या व्यासपीठ चालक जे आहेत पाटील महाराज यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. आज या निमित्तानं कर्जत शहरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आपण या ठिकाणी यांच्याशी बोलूया. रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू झाला आहे. संत सद्गुरू गोदड महाराजांचा आपण गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी सेवा देत आहात, व्यासपीठ चालक आहात. तर काय नियोजन आहे, काय सप्ताह आणि तो एकूणच आपण अनेक राज्यामध्ये सप्ताह पाहता, या सप्ताहाचं वेगळं वैशिष्ट्य काय वाटतं?
रामकृष्ण हरी, ज्ञानोबा तुकाराम. आज आपल्या श्री संत सद्गुरू गोदड महाराजांचा हा ज्ञानयज्ञ सोहळा सुरू झालेला आहे.
संत हे जगत कल्याणासाठी अवतार घेतलेला असतो. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. एक राजघराण्यामध्ये जन्मलेला तरुण ज्या वेळेला देवभक्त भक्तीसाठी, देशभक्तीसाठी आणि समाजाच्या उद्धारासाठी बाहेर पडतो, त्यावेळेला सर्व संसारावर लात मारतो आणि संसारामध्ये खिचपच पडलेल्या जीवाला बाहेर काढण्यासाठी हिमालयात जाऊन तपश्चर्या करतो. तिथं भगवंताचा साक्षात्कार होतो आणि भगवंताच्या साक्षात्कारानंतर इकडं समाज प्रबोधनासाठी गोदड महाराज इथं आपल्या जगामध्ये पुन्हा येतात. जे जगामध्ये हिंसाचार, भ्रष्टाचार आणि व्यभिचार माजलेला आहे, त्या हिंसाचार, भ्रष्टाचार, व्यभिचाराला आवर घालण्याची शक्ती फक्त संत शक्तीतच आहे. होका दुराचारी विषयी आसक्त, संत कृपे त्वरित उद्धरती, असा संताचा महिमा आहे. म्हणून आपल्या या कर्जत गावामध्ये जे गोदड महाराज अवताराला आले त्यांचं एक अलौकिक महिमा आहे, जेणेकरून हे सगळ्या तालुक्याचंच नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक भक्तांचं हे श्रद्धास्थान आहे, ज्यांच्या भेटीसाठी प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा आषाढवद्य एकादशीला प्रत्येक वर्षी येतात आणि मोठा रथ यात्रा उत्सव होतो. अशा गोदड महाराजांच्या या व्यासपीठावर मला बसण्याचा योग आला. ह्या सर्व संयोजक आयोजकांनी हा योग आणला. तेवढी माझी उंची नाही, परंतु 2.5 फूट तुमच्यापेक्षा उंच बसण्याचा योग आला, हे काय थोडं झालं. हो, संतांच्या चरणाचं रस जरी नुसतं धुळीकण जरी लागलं तरी संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. म्हणून संतांच्या फक्त चमत्काराकडे लक्ष द्यायचं नाही, संतांनी जो सन्मार्ग आपल्याला नीट वागण्याचा सांगितलेला आहे ते आपलं अंगीकृत करणं हाच गोदड महाराजाचा प्रसाद आपण सगळ्यांनी प्राप्त करून घ्यावा. एवढंच मला या संजीवन समाधीच्या उत्सवासाठी बोलण्याचा योग आला. रामकृष्ण हरी, ज्ञानोबा तुकाराम.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी गेल्या 36 वर्षांपासून आपण जर पाहिलं तर ही जी नियोजन समिती आहे त्यामध्ये आदरणीय सुरेश काका आहेत, शिंदे महाराज आहेत. खऱ्या अर्थानं हा सप्ताह पार पाडताना अतिशय कष्टप्राय काम त्यांना सगळ्यांनाच करावं लागतं. या संयोजन समितीशी आपण या ठिकाणी बोलूया. रामकृष्ण हरी, यावर्षी देखील कसं कसं नियोजन आहे, काय काय कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे आणि 36वं वर्ष आहे, कसं पाहता सगळं?
पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. आपण सर्वजण भाग्यवान आहोत. सद्गुरू गोदड महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्याच ठिकाणी आपलाही जन्म झालेला आहे. आज 36 वर्ष झालं आपण सर्वांनी या अखंड हरिनाम सप्ताहासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. असंच सहकार्य आपण सर्वांचं या पुढच्याही भविष्यकाळामध्ये राहावं. आपणा सर्वांना सद्गुरू गोदड महाराजांनी शक्ती, बुद्धी, आयुष्य द्यावं आणि सद्गुरू गोदड महाराजांची अखंड आपणा सर्वांकडून सेवा घडावी अशी सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांच्या वतीने हा अखंड हरिनाम सप्ताह आज गेली 36 वर्ष झालं कार्यरत होत आहे. आपणा सर्वांचं बहुमोल सहकार्य आहे. त्याचप्रमाणे माता भगिनींचं अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी पारायणासाठी आहे. त्यांनाही त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो. सद्गुरू गोदड महाराजांची सेवा आपणा सर्वांना घडत आहे. आपण सर्वजण भाग्यवान आहोत. या ठिकाणी 36 वर्ष पूर्ण होत असल्यामुळं त्रितपपूर्ती महोत्सव वर्ष 2025 वर्ष 36वे अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन महोत्सव आणि त्याचबरोबर श्रीरामकथेचं आयोजन आपणा सर्वांच्या वतीने करण्यात आलेले आहे. विदर्भरत्न गुरुवर्य संजय महाराज पाचपोर यांच्या अमृतवाणीतून आपणा सर्वांना 7 दिवस या रामकथेचं श्रवणाचा योग आलेला आहे. तो आपण सर्वांनी या ठिकाणी या धर्ममंडपात येऊन त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. विशेषतः माता भगिनींना विनंती आहे, आपणा सर्वांची उपस्थिती सर्वापेक्षा जास्त असती आणि अशीच उपस्थिती असून द्यावी. तुम्हा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो, थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपण या ठिकाणी पाहिले की ही अतिशय शिंदे महाराज या ठिकाणी थोडं भावनिकही झाले होते. तेवढं सेवाकार्य ते या ठिकाणी करतात आणि वाहून घेतात, त्यामुळं त्यांची या ठिकाणी भावना त्या पद्धतीने महाराजांच्या प्रती दिसून आली. या ठिकाणी सेवेकरी म्हणून आहेत प्रवीणदादा, त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. 36 वर्ष झालं या ठिकाणी आयोजन होतं आहे, तुम्ही सहभागी असतात, काय वाटतं ह्या सर्व नियोजनामध्ये?
आज आपण सर्वजण पाहतो की दरवर्षी आमचे सर्व भाविक भक्त रथोत्सव असू द्या किंवा भंडाऱ्याचा उत्सव असू द्या, हे होत असताना या ठिकाणी या धर्ममंडपामध्ये संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या कृपा आशीर्वादानं हा धर्ममंडप सातत्यानं या राज्यामध्ये आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये या ठिकाणी येणारे जे मान्यवर कीर्तनकार आहेत त्या कीर्तनकारांनासुद्धा संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांचे अनेक दाखले, अनेक अनुभव या निमित्तानं आलेले आहेत. आणि आपला हा सप्ताह जर नाम सप्ताह जर पाहिला तर संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांचा हा सप्ताह कळसाला पोहोचला म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. दरवर्षी भाविक जर आपण पाहिले तर पारायणापासून आज आमच्या सगळ्या माता भगिनींची जर संख्या पाहिली, पारायणाच्या निमित्तानं व्यासपीठ चालक पाटील महाराज आहेत, सुरेश काका आहेत, दत्तोबा शिंदे आहेत, अनिल अनिल दादा आहेत या ठिकाणी, चोपदार नेवशे आहेत, आमचे <clears throat> विनेकरी सुरवशे आहेत, विठ्ठल <clears throat> Vitthal भाऊ आहेत, सर्वच मंडळी. आणि अतिशय भक्तिभावानं या ठिकाणचे प्रत्येक कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं या निमित्तानं होतात. आज आपण यावर्षी 36 वर्षे झाले, 3 तप झाल्याच्या निमित्तानं पाचपोर महाराजांचं या निमित्तानं रामकथासुद्धा आपण या निमित्तानं यावर्षी संयोजकांनी ठेवलेली, त्याचाही आपल्याला सगळ्यालाच अतिशय आनंद आणि आस्वाद आपल्याला या निमित्तानं घेण्यात येणार आहे. आणि या नगरीवर संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांची कृपाछाया अशीच सदैव राहो आणि या नगरीचा लौकिक संतांची नगरी म्हणून खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने आज आपण बाहेर महाराष्ट्रामध्ये जातोय तो संदेश अजून राज्यामध्ये <clears throat> गेला पाहिजे. ज्या पद्धतीनं सद्गुरू गोदड महाराजांची भ्रमंती होती, मग कर्नाटक राज्य असेल, आंध्र प्रदेश असेल, गुजरातचा काही भाग असेल, या प्रत्येक ठिकाणी महाराजांचे भक्त आजही मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आपण सर्वजण पाहतो महाशिवरात्रीला हे सर्व भक्तजन येत असतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं जे नातं अंतकरणापासून निर्माण झालेलं आहे ते नातं अधिक घट्ट या निमित्तानं सद्गुरू गोदड महाराजांच्या कृपा आशीर्वादानं घडावं आणि या नगरीला <clears throat> या संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या संतांच्या भूमीचं एक वेगळं वैभव अजूनही वेगळ्या पद्धतीने निश्चितच अध्यात्माच्या माध्यमातून महाराष्ट्राभर जाईल.
या ठिकाणी संयोजन समितीचे सुरेश काका आहेत. कोणते कोणते कीर्तनकार या ठिकाणी सेवा देणार आहेत?
इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळयाशी आला. श्री संत सद्गुरू गोदड महाराजांचा हा अखंड हरिनाम सप्ताह एक छोटंसं रोपटं आम्ही 36 वर्षापूर्वी लावलं आणि तमाम जनतेच्या माता भगिनींच्या सर्व सहकार्याने हा वेल, हा सप्ताहाचा वेल गगनावर गेला आणि महाराष्ट्रभर हा सप्ताह गाजतो. हे 36 वर्ष आहे त्रितपपूर्ती सोहळा. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पहिल्या दिवशीची सेवा ज्ञानेश्वर माऊली सुडके, टाकळी लोणार. दुसऱ्या दिवशीची 8/2ची सेवा माऊली महाराज पठाडे. तिसऱ्या दिवशीची कीर्तन सेवा भागवत महाराज साळुंके. चौथ्या दिवसाची सेवा कैलास महाराज नवसरे, नवसरवाडी. पाचव्या दिवसाची सेवा संजय नाना धोंडगे, नाशिक. सहाव्या दिवसाची सेवा भूषण महाराज तळणीकर. सातव्या दिवसाची सेवा ज्ञानेश्वर महाराज कदम, छोटे माऊली.
सातव्या दिवस 14/2ची सेवा योगीराज महाराज गोसावी पैठण नाथांचे वंशज, 15/2/2025 महादेव महाराज राऊत बीड आणि 16/2ला बाळू महाराज गिरगावकर यांचे काल्याचं कीर्तन होईल. या सर्व कार्यक्रमाची सर्व भाविकांनी उपस्थिती ठेवून लाभ घ्यावा श्रवणाचा. आणि तसेच या सप्ताहामध्ये ज्ञानोबा तुकोबा यांचा जो महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार संजय महाराज पाचपोर विदर्भ रत्न यांना मिळाला, त्यांचा अतिशय सुश्राव्य असं आपण ऐकलेलं आहे. आणि यावेळेस आपला योग हा श्रीरामकथा ऐकण्याचा आलेला आहे. 36व्या वर्षानिमित्त हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. त्याचा सर्वांनी श्रवणाचा लाभ घ्यावा. आपलं बहुमोल सहकार्य हे आहेच, इथून पुढेही राहील ही प्रार्थना करतो.
संत सद्गुरू गोदड महाराजांच्या संजीवनी समाधी सोहळ्याच्या निमित्तानं यावर्षी विदर्भरत्न संजय महाराज पाचपोर यांचं रामायण आणि महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांची कीर्तन सेवा या ठिकाणी आम्ही सर्व आयोजकांनी आयोजित केलेले आहेत. कर्जत आणि पंचक्रोशीतील बारावाड्या सर्व गोदड महाराजांचे भक्तगण या संजीवनी समाधी सोहळ्यासाठी अतिशय उत्साहामध्ये खऱ्या अर्थानं भाग घेतात. सर्व भजनी मंडळी असतील, सर्व माता भगिनी असतील, अतिशय प्रेमाने वर्षातून येणाऱ्या ह्या समाधी सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवतात. सप्ताह समाप्त झाल्यानंतर जे गोदड महाराजांची पालखी आणि त्या पालखीमध्ये साक्षात भगवान पांडुरंग या ठिकाणी असतात, तो पालखी उत्सव सोहळा देखील या ठिकाणी 17 तारखेला आयोजित केलेला असतो. एक 4-5 वर्षापासून ती एक परंपरा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान त्या ठिकाणी होत असतं. ही सद्गुरू गोदड महाराजांची ताकद सर्व गोदड भक्तांना या ठिकाणी मिळत असती. सद्गुरू गोदड महाराजांचा आशीर्वाद सर्वसामान्य माणसावर आणि या पंचक्रोशीवर निश्चितपणाने राहतो. हा कार्यक्रम पार पडत असताना या गावची नगरपंचायत असेल, सर्व प्रशासन असेल, अतिशय चोखपणे खऱ्या अर्थानं याची देखभाल करून हा कार्यक्रम जिल्ह्याच्या लेवलचा खऱ्या अर्थानं करण्याचं काम सर्वांनी या ठिकाणी.
आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की हा अखंड हरिनाम सप्ताह 36 वर्षांपासून या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये खऱ्या अर्थाने या सप्ताहाला जर प्रेरणा असेल तर ती कैलासवासी वैकुंठवासन आनंदराव साळुंके गुरुजी व कैलासवासी रामभाऊ बाबाराव धांडे, कैलासवासी विठ्ठल माऊली तांबटकर, यांची या ठिकाणी प्रेरणा आहे. आणि याशिवाय या सप्त्याला खास मार्गदर्शन म्हणून हरिभक्तपरायण गोविंद महाराज शिंदे, हरिभक्तपरायण दयानंद महाराज कोरेगावकर व हरिभक्तपरायण प्रकाश महाराज जंजिरे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह या ठिकाणी पार पडतो. याशिवाय हरिभक्तपरायण गोविंद महाराज शिंदे निमगाव दाकू व हरिभक्तपरायण दयानंद महाराज कोरेगावकर यांची प्रवचन सेवा देखील या ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीने कर्जत शहर आजपासून भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी न्हावून निघालं आहे. या सप्ताहाचं वैशिष्ट्य असं की कोरोना काळामध्ये संपूर्ण देशातले सप्ते बंद असताना एकमेव सप्ताह देशामध्ये कुठला झाला तो संत सद्गुरू गोदड महाराजांचा झाला. अशा पद्धतीची जी पावनभूमी आहे आणि या पावनभूमीमध्ये रोज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्व भाविकांना या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल की आपणही या सर्व सेवेमध्ये सहभागी होऊन या भक्तिरसामध्ये आपणही या ठिकाणी न्हावून निघावं अशी या ठिकाणी संत सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी प्रार्थना करू. राजेंद्र येवलेसह गणेश जेवरे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.